एका बाजूला बोलायचं राणे संपले, आम्ही दादागिरी संपवली, काय ते झुंडशाही संपवली, काय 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 बोलला. तर मग तुम्हाला बांद्यापासून ते खारेपाटणपर्यंत राणे साहेबांचं आणि राणे कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय तुमच्या साध्या कॉर्नर सभा होत नाहीत. आमचा उल्लेख केल्याशिवाय तुमचा सिंधुदुर्गाचा दौरा होत नाही. आमच्या उल्लेख केल्याशिवाय तुमच्या सभेला गर्दी होत नाही, टाळ्या पडत नाही. म्हणजे सिंधुदुर्गाच्या DNA मध्ये राणे किती बिंबवले आहेत, ते किती सिंधुदुर्गाच्या DNA मध्ये राणे साहेब आणि आता भारतीय जनता पक्ष किती खोलपर्यंत रुजलेला आहे, ह्याचं उत्तम उदाहरण कालचा हा दौरा आहे. म्हणून ह्यापुढे तुम्हाला कोणाला हे जे काही उबाठाचे कोण लोक आहेत त्यांची अपेक्षा आहे की माझ्या मतदारसंघाचं वातावरण मी खराब करीन, राडे करत बसीन, तसं काही होणार नाही. येणाऱ्या आता म्हणजे घोडा मैदान तसं लांब नाहीये, लोकसभा आणि विधानसभा जवळच आहे. या लोकसभेमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीचा महायुतीचा जो पण खासदारचा उमेदवार असेल त्याला जिंकवण्यामध्ये किंवा जिंकून आणण्यामध्ये कणकवली मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असेल. माझे मतदार जेवढ्या मला शिव्या काल घातल्या, जेवढ्या खालच्या पातळीची टीका केली, त्याच्या सगळ्याचं प्रतिउत्तर हे येणाऱ्या लोकसभेमध्ये जनता हे लोकांना देईल, एवढं माझा ठाम विश्वास आहे.
उद्धव ठाकरे सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर आले होते. सावंतवाडी, कुडाळ आणि नंतर कणकवली असा तो त्यांचा दौरा होता असं मला समजलं. भास्कर जाधव सावंतवाडीला काही बोलला नाही, कुडाळला आला नाही आणि चोरासारखं कणकवलीच्या सभेपर्यंत पोचला.
इतक्या दिवसानंतर उद्धव ठाकरे आले होते, असं वाटलं की काहीतरी सिंधुदुर्गासाठी चांगलं बोलून जातील. मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष ते होते, तर मी मुख्यमंत्री म्हणून काय केलं सिंधुदुर्गासाठी असं काहीतरी सांगून जातील. पण त्यातलं काही न सांगता राणेंना फक्त शिव्या देण्यासाठी कालची जाहीर सभा ती आयोजित केली होती.
खरं तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर 12 वाजलेल्या होत्या. त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चेचल्यासारखी झालेली होती. याचं कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या. या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली. मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची DNA taste करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थपा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता होय रे? तुमची अवकात काय रे नीच माणसानं? लाज आणि आबरू कुठं घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, ए बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या. आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथं येऊ दे. नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव.
निलेश राणे स्वतः सभा घेणार आहेत भारत जाधव यांच्या मतदारसंघामध्ये आणि तिथं जाऊन आम्ही उत्तर देऊ आणि भारत जाधव यांची लायकी काय ते सांगू, अशा पद्धतीनं निलेश राणे म्हणतायत. त्यांना काय म्हणणार?
अरे निल्या राण्या, पहिलं ना तुझं बघ येड्या, येड्या अकलीच्या कांद्या, काय रे तुला कळतंय? तू त्या भास्कर जाधवाच्या नादा लागतो रे. अरे भास्कर जाधव एकदा स्टेजवर चढल्यावर ना तुझा धुरळा करून टाकते तर. आणि तू नित्या आणि निल्या राण्या, मुळात तुमचं काय झालं माहितीये का? खुडूक कोंबडीसारखं झालं रे. खुडूक कोंबडीवनी साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही नुसतं कुई कुई करायला दम नाही राहिला, दम. अरे नित्या आणि निल्या, अरे तुम्ही नाच्या रे नाच्या, तमाशातला नाचा आहे हा, आणि वर तोवाड करून बोलतोय हे जे DNA करा. अरे तुझी करणार DNA test, तू कुणाची अवलाद आहे, तू कुणाची पैदाइश आहे? ए नित्या आणि निल्या, पहिलं ती तुम्ही सांगा. तुम्ही नेमकं नारायण राण्याची जर पैदास आहे का, तुम्ही नारायण राण्याची अवलाद आहे का, ही पहिलं महाराष्ट्राला सांगा. अरे तुम्ही नेपाळमध्ये पैदा झालेली अवलाद आणि इथं महाराष्ट्राचं राजकारण नासवायला लागलाय.